रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. आपण सुरुवातीला अभंग पाहूया. कल्पना वृक्षासी देखिले, चिंतामणीस चिंतिले, कामधेनुसी अपेक्षिले, जिण्या जीवविले तेची हरिरूप पंढरिये. धन्य कुळ धन्य जन्म जयासी पंढरीचा नेम, चित्ती अखंड विठ्ठल प्रेम ते धन्य भक्त भूमंडळी. तोची तीर्थरूप सदा तया दोष न बाधिती कदा, जो रातला परमानंदा तेथे सर्व सिद्धी वोळंगती. ऐशी वेदशास्त्री पुराणी जो रातला नामस्मरणी, धन्य तया तीर्थपर्वणी धन्यवाणी तयाची. पंढरीसी कीर्तन करी पुंडलिकासी नमस्कारी, विठ्ठल चरण अंतरी धरी धन्य जन्म तयाचा. सकळ कुळाचा तारकू तोची जाणावा पुण्यश्लोकू, पांडुरंगी रंगला निशंकू धन्य जन्म तयाचा. त्यासी अंती वैकुंठ प्राप्ती ऐसे शुके सांगितले परीक्षिती, जे जे हरिचरणी भजती ते ते पावती वैकुंठ. माने स्फुंदत नाचत रंगणी प्रेम विठ्ठल चरणी, सर्व सुख खाणी बाप रखुमा देवीवर विठ्ठल. आता याचं निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? कल्पना वृक्षासी देखिले, चिंतामणीस चिंतिले, कामधेनुसी अपेक्षिले, जिण्या जीवविले तेची हरिरूप पंढरिये. म्हणजे जसं एखाद्याला कल्पतरू लाभावा किंवा चिंतिलेले देणारा असा चिंतामणी लाभावा किंवा मनातील कामना पूर्ण करणारी कामधेनू गाय जशी लाभावी आणि त्यानंतर जीवाला खरा अर्थ प्राप्त करून देणारा तो श्रीहरी परमात्मा पंढरी क्षेत्रात लाभावा. धन्य कुळ धन्य जन्म जयासी पंढरीचा नेम, चित्ती अखंड विठ्ठल प्रेम ते धन्य भक्त भूमंडळी. तोची तीर्थरूप सदा तया दोष न बाधिती कदा, जो रातला परमानंदा तेथे सर्व सिद्धी वोळंगती. म्हणजे ज्याच्या चित्तामध्ये पांडुरंगाविषयी विठ्ठलाविषयी अखंड प्रेम आहे, भक्ती आहे आणि ज्याचा पंढरीच्या वारीचा नेम आहे, तो पंढरीची वारी चुकवत नाही असा जो माणूस आहे त्याचे कुळ धन्य आहे, त्याचा जन्म धन्य आहे, त्रैलोक्यात तोची एक धन्य समजावा असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. असा माणूस तीर्थरूप समजावा, निर्दोष पुरुष निर्दोष स्त्री समजावा. सतत भगवंताच्या भक्तीमध्ये रंगलेल्या या पुरुषाला कसलेही पातक लागू शकत नाही. इतकेच काय, सर्व रिद्धी सिद्धी त्याला लोटांगण घालीत त्याच्याकडे येत असतात असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. ऐशी वेदशास्त्री पुराणी जो रातला नामस्मरणी, धन्यतया तीर्थपर्वणी धन्यवाणी तयाची. विठ्ठलाच्या नामस्मरणात, पांडुरंगाच्या नामस्मरणात भक्तीमध्ये रंगलेल्या वारकऱ्याचं वर्णन, भक्ताचं वर्णन वेदशास्त्रांनी आणि पुराणांनी देखील केलेलं आहे. असा तो भगवत भक्त वारकरी धन्य आहे, त्याची वाणी पवित्र आहे आणि त्याच्या मुखाने ती भगवंताच्या भक्तीची अक्षरे ऐकायला मिळतील, ती तीर्थपर्वणी समजली पाहिजे. पंढरीसी कीर्तन करी पुंडलिकासी नमस्कारी, विठ्ठल चरण अंतरी धरी धन्य जन्मतयाचा.
पंढरीला जाऊन जो वाळवंटामध्ये कीर्तन करतो, पुंडलिकरायांचे दर्शन करतो, त्याचा जन्म धन्य आहे. सकळ कुळाचा तारकू तोची जाणावा पुण्यश्लोकू, पांडुरंगी रंगला निशंकू धन्य जन्म तयाचा. संत ज्ञानेश्वर माऊली अशा वारकऱ्यांचा उल्लेख पुण्यश्लोक असा करतात. तो आपल्या सर्व कुळांचा तारक होतो, पुण्यवान होतो आणि पांडुरंगाशी पूर्ण रंगून जातो, म्हणून त्याचा जन्म धन्य होऊन जातो. त्यासी अंती वैकुंठ प्राप्ती ऐसे शुके सांगितले परीक्षिती, जे जे हरिचरणी भजती ते ते पावती वैकुंठ. जे लोक अशा भक्ताच्या चरणांची सेवा करतील त्यांना वैकुंठ प्राप्ती होईल असे शुक्राचार्यांनी परीक्षित राजाला सांगितलेले. माने स्पुंदत नाचत रंगणी, प्रेम विठ्ठल चरणी, सर्व सुख खाणी, बाप रखुमा देवीवर विठ्ठल. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जे भगवत भक्त कीर्तनामध्ये रंगून जातात, रंगून जाऊन आनंदाने नाचतात आणि ज्यांचा कंठ भगवत भक्तीमध्ये दाटून येतो त्यांना आनंदाचे भरते येते, असा माझा पिता आणि श्री रखुमाईचे पती बाप रखुमा देवीवरू श्री पांडुरंग, बाप रखुमा देवीवरू श्री पांडुरंगरायाच्या चरणी, विठ्ठलाच्या चरणी प्रेम ठेवत असतात आणि समाधानात राहत असतात. प्रेम विठ्ठल चरणी सर्व सुख खाणी. याचा अर्थ असा आहे की माझ्या विठ्ठलापाशी, माझ्या पांडुरंगापाशी सर्व प्रकारचे सुख मिळतात. सुखाची खाण म्हणजे माझा विठ्ठल आहे, सुखाची खाण म्हणजे माझा पांडुरंग आहे. याच्या चरणी जो नतमस्तक होतो, जो भगवत भक्तीत रमतो, पांडुरंगाच्या भक्तीमध्ये रंगतो, त्याचं आयुष्य निःसंशय समाधानी सुखी झाल्याशिवाय राहत नाही, असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.